नमस्कार आम्हालाच मतदान करा आम्हालाच मतदान करा आम्हालाच मतदान करा कुणी खुर्ची देत का रे खुर्ची एका लाचाराला कोणी खुर्ची देत का अरे कशासाठी एक लाचार खुर्ची वाचून सत्य वाचून फेसबुक लाईव्ह वाचून वर्षा बंगल्या वाचून हिंडत आहे जिथून कोणी उठवणार नाही अशी खुर्ची शोधत आहे अरे कोणी खुर्ची देत का रे खुर्ची नाही देणारे बाळा मी असा लाचार आता पार थकून गेलोय सांगतो या मोल्यांच्या मतांवरती थडग्यावरती मुजरा घालून घालून आता आता मला हवंय मुख्यमंत्री पद माझ्या अधू बाळासाठी त्याच्या बॉलिवूडच्या च्या दोस्तांसाठी तेजसच्या पार्ट्यांसाठी इधर तुझी जबाबदारी आहे आणि एक हेलिकॉप्टर हवाय फोटोग्राफी करण्यासाठी मला हिंदुत्व नको बाळासाहेबांचे विचारही नको अधिवेशन नको कोणतीही जबाबदारी नको आणि या शिवसैनिकांची भेट तर नकोच नको अरे साहेब थांबा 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 तापी पासू घर कोंबड्यांसाठी महाविकास आघाडीला निवडा